नीट पेपर फुटी प्रकरणी सोलापुरातील शिक्षक संजय जाधव याला निलंबित करण्यात आलं आहे.
लातूरमधील नीट पेपर फुटी प्रकरणी अटकेतील टाकळी टेंभुर्णी तालुका माढा येथील शिक्षक संजय जाधव राहणार बोथी तांडा तालुका चाकूर जिल्हा लातूर याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या आदेशाने निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी दिली. नीट पेपर फुटी प्रकरणी शिक्षक जाधव याला एटीएसनं अटक केली आहे. त्याला पोलीस कोठडी मिळाली आहे. या कारवाईबाबत एटीएसनं बुधवारी ईमेलनं जिल्हा परिषद प्रशासनाला कळवलं होतं. त्याच्या पोलीस कोठडीला अठ्ठेचाळीस तास उलटले आहेत. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी गुरुवारी सायंकाळी जाधव याच्या निलंबनाचा प्रस्ताव मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडे पाठवला होता. त्यांच्या आदेशानुसार जाधव याच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. दरम्यान म्हाड्याचे गट शिक्षणाधिकारी विकास यादव यांच्या समितीनं चौकशी करून अहवाल प्राथमिक शिक्षणाधिकारी शेख यांना सादर केला आहे. तो बारा जूनपासून बेकायदा शाळेवर गैरहजर राहिल्याचं त्यात नमूद केलं आहे. त्याचीही जिल्हा परिषद प्रशासनानं गंभीर दखल घेत ही कारवाई केली आहे. निलंबन कालावधीत त्याचं मुख्यालय माळशिरस राहणार आहे.